जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बायसरन व्हॅलीमध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे तीनच्या सुमारास दहशतवादी हल्ला झालाय. झालेला दहशतवादी हल्ला हा गेल्या काही दशकातील सर्वात भीषण हल्ला मानला जातोय. या हल्ल्यात किमान अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक जण जखमी झाले. मृतांमध्ये सहा महाराष्ट्रीयन पर्यटक, इतर भारतीय पर्यटक, स्थानिक नागरिक आणि परदेशी नागरिकांचा समावेश आहे. हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानी आधारित दहशतवादी संघटना the resistant फ्रंटने घेतली आहे. ही संघटना लष्कर ए तय्यबाची उपसंस्था मानली जाते. दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी चार ते सहा सशस्त्र दहशतवाद्यांनी बायसरन व्हॅलीतील पर्यटकांवर अचानक हल्ला केला. दहशतवाद्यांनी पर्यटकांची ओळख विचारली आणि मुस्लिम नसलेल्या व्यक्तींना कलमा पठण करण्यास सांगितलं. या तपासणीद्वारे त्यांनी मुस्लिम नसलेल्या नागरिकांना लक्ष्य केलं आणि त्यांना ठार मारलं. या हल्ल्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एकोणीसशे बहात्तर साली जर्मनीतील म्युनिक ऑलिम्पिकमध्ये ब्लॅक सप्टेंबर या पॅलेस्टाईनी संघटनेने इस्रायली ऑलिम्पिक संघावर हल्ला केला होता. या हल्ल्यात अकरा इस्रायली खेळाडू आणि त्यांच्या प्रशिक्षकांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्याचं स्वरूप, निर्दोष नागरिकांवर केलेला हल्ला आणि जागतिक स्तरावर झालेला निषेध यामुळे या घटनेला म्युनिक हत्याकांड असं म्हटलं जातं. पहलगाममध्ये झालेली ही घटना म्युनिक हत्याकांडाची आठवण करून देते. या हल्ल्यानंतर भारत सरकारने तीव्र निषेध व्यक्त केलाय. पंतप्रधान NarendraModi यांनी या हल्ल्याला कायरपणाचं कृत्य म्हणून संबोधलंय आणि दोषींना कठोर शिक्षा देण्याचं आश्वासन दिलंय. गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरमध्ये जाऊन सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि हल्लेखोरांना पकडण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. पहलगाममधील हा हल्ला जम्मू काश्मीरमधील शांततेसाठी मोठा धक्का आहे. या घटनेचा जम्मू काश्मीरमधील पर्यटनावर मोठा परिणाम होणार आहे. याच पार्श्वभूमीवर देशातील मोठ्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली.